भिवंडी तालुक्यातील सुरई गावामध्ये श्री दत्त मंदिराचे भूमिपूजन करण्यात आले. दापोडे गावचे समाजसेवक भानुदास पाटील यांच्या पुढाकाराने या दत्त मंदिराचा भूमिपूजन सोहळा पार पडला आहे. यावेळी समस्त सुरई गाव व पंचक्रोशीतील नागरिकांनी या दत्त मंदिरासाठी सहकार्य करण्याचे आवाहन देखील त्यांच्या वतीने करण्यात आले आहे. विशेष म्हणजे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर श्री दत्त मंदिराचे भूमिपूजन करण्यात आले. येणाऱ्या काळामध्ये सुसज्ज आणि सुंदर असं मंदिराची स्थापना या या ठिकाणी होणार आहे. या दत्त मंदिराच्या भूमिपूजन प्रसंगी अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. त्या सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील करण्यात आले व काही उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
मी तमाम हिंदू बंधू भगिनींना हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यानंतर भानुदास भाऊंचं विशेष कौतुक तसं विशेष आभार मानतो की त्यांनी आमच्या सुरई गावामध्ये दत्त मंदिर उभारण्याचा संकल्प केलेला आहे. कारण आपण नेहमीच बघत असतो की बरीचशी माणसं त्यांची इच्छा तर असते मंदिर बांधलं पाहिजे, कोणी आपल्या घराजवळ बांधतो, कोणी गावाजवळ, पण दुसऱ्याच्या गावात जाऊन मंदिर उभारण्यासाठी एवढं मोठं स्वतःचं योगदान देणं अशी माणसं फार कमी सापडतात. म्हणून पुन्हा एकदा मी त्यांना आमच्या या सुरईवासियांतर्फे धन्यवाद देतो.
बरोबर आहे. नमस्कार. म्हणून सर्वांना साष्टांग नमस्कार करत आहे की आपण आज इकडे दत्त मंदिर भूमिपूजन ठेवलेलं आहे आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आज हिंदू धर्माचा पहिला दिवस आहे, त्याबद्दल मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देत आहे आणि त्यांचं स्वागत करत आहे येणाऱ्या सर्व भाविकांचं. बरोबर, आज खूपच खरोखर सकाळपासून आहे ना सर्व भाविकांची गर्दी आहे आणि दत्त मंदिर आपण उभारत आहोत, त्यामध्ये आपण राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमंत सॉरी तसेच गणपतीची मूर्ती तसेच विठ्ठल रुक्माईची मूर्ती आपण ह्या मंदिरामध्ये स्थापन करणार आहोत आणि सर्व पंचक्रोशीतील लोकांचं सहकार्य लाभेल अशीच मी विनंती करतो. खरोखर येणाऱ्या सर्वांचं इथे स्वागत आहे आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देत आहे गुढीपाडव्यानिमित्त. आणि राम मंदिर आहे, दत्त मंदिर आहे, विठ्ठल रुक्माई मंदिर आहे, गणेश मंदिर आहे, ह्या चार मूर्ती ह्या मंदिरामध्ये बसणार आहेत, तर त्यासाठी सर्वांचंच सहकार्य लाभेल अशी मी विनंती करतो सर्वांना आणि त्यांचे आल्यामुळे त्यांचा आभार मान्य करतो त्यांना.
नमस्कार. सर्वप्रथम आज चैत्र शुक्ल पक्ष प्रतिपदा म्हणजेच हिंदू नववर्षाची सुरुवात म्हणजेच गुढीपाडवा. या गुढीपाडव्याच्या निमित्ताने सुरू होणाऱ्या हिंदू नववर्षाच्या सर्व हिंदू बांधवांना तसेच सुरई गावातील, दापोडे गावातील, आमच्या सर्व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सुरई गावामध्ये श्री दत्त मंदिराचा भूमिपूजन सोहळा संपन्न होत आहे. यासाठी दापोडे गावचे सन्माननीय श्री भानुदास पाटील, त्यांचे सुपुत्र संकेत पाटील, आमच्या सुरई गावचे निकेश पाटील, साईनाथ पाटील या सर्वांच्या प्रयत्नाने या ठिकाणी प्रथमच सुरई गावामध्ये श्री दत्त मंदिराची स्थापना होणार आहे. त्याचबरोबर यासाठी त्यांना संपूर्ण पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचं सहकार्य लागणार आहे. तर सुरई गावातील सर्व नागरिकांना आवाहन या ठिकाणी मी भानुदास पाटील यांच्या वतीने करतो की आपण भानुदास पाटील साहेब यांना या कार्यासाठी सर्वांनी सहकार्य करायचं आहे. त्याचबरोबर या मंदिरामध्ये विश्वस्त मंडळाची देखील स्थापना केली जाणार आहे. यापुढे तशा प्रकारचं आपल्याला कळविण्यात येईल. विश्वस्त मंडळामध्ये ज्या ज्या नागरिकांना सहभागी व्हायचं असेल त्यांनी भानुदास पाटील साहेब यांच्याशी संपर्क साधायचा आहे आणि या मंदिराच्या कार्यासाठी सर्वांचं सहकार्य मोलाचं आहे. मी पुन्हा एकदा सर्व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो की भानुदास पाटील यांनी जे मनामध्ये मानस घेतलेलं आहे श्री दत्त मंदिर उभारण्याचं, ते त्यांचं मानस, त्यांचा संकल्प पूर्ण करण्यासाठी आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे राहूया. ह्याच आजच्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने मी सर्वांना एक पुन्हा एकदा सांगू इच्छितो आणि सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. तसेच हे मंदिर पूर्ण झाल्यानंतर याचं लोकार्पण करण्यात येईल, लोकांसाठी ते खुलं करण्यात येईल. कुठल्याही प्रकारचं ते एक व्यक्तीचं राहणार नाही, तर ते संपूर्ण सर्व नागरिकांचं राहणार आहे, सर्वांसाठी ते खुलं करण्यात येईल असं भानुदास भाऊ यांनी यापूर्वी देखील सांगितलेलं आहे. हा पुन्हा एकदा मी भानुदास भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी यांना शुभेच्छा देतो आणि सर्व नागरिकांना सांगतो की आपण भानुदास भाऊ यांच्या पाठीशी उभे राहून त्यांचा मानस, त्यांचा संकल्प पूर्ण करूया. धन्यवाद.